राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महापालिकेकडून ठोस उपाययोजनांची आवश्यकता. खंडणी मागणारा पोलीस जमादार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. नियंत्रण कक्षाच्या सूचनांना डावलून वाहतूक पोलिसांचे कार्य. आता बातमीपत्र विस्ताराने. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण होणार यावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी स्वतःला मुख्यमंत्री घोषित केलं आहे, तर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी देखील ओढाताणीची भूमिका घेतली आहे. महायुतीचा मुख्यमंत्री अद्याप निश्चित झालं नसल्याचं प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यावर्षी तब्बल अडीच महिने उलटूनही अद्याप पावसाने जोरदार हजेरी लावलेली नाहीये. त्यामुळे जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात दुष्काळाचे सावट आहे. शेतकऱ्यांचा पिकांचा आणि जनावरांच्या चाऱ्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचाही प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी धरणाचे पाणी केवळ साठ दिवस पुरेल एवढेच आहे. आता शहराची दोन महिन्यानंतर तहान भागविण्याचा प्रश्न समोर आला आहे. त्यामुळे शहरातील साडेपाच लाख नागरिकांना पाणी कसे पुरवावे यासाठी महानगरपालिकेने काटेकोर नियम करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर शहरात होणारी पाणी गळती आणि पाण्याचा अपव्यय टाळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. महानगरपालिका याबाबत येणाऱ्या कार्यकाळात कोणते पावले उचलेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आचारसंहितेच्या बडग्यामुळे यावर्षी लांबलेला महापालिकेचा अर्थसंकल्प अद्याप सादर होऊ शकला नाही. यानंतर देखील लवकरच विधानसभेच्या आचारसंहिता लागू होणार. त्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने अर्थसंकल्पावर चर्चा घडवून आणण्यासाठी उद्या दिनांक चौदा ऑगस्टचा मुहूर्त शोधला आहे. फेब्रुवारी महिन्यात जाहीर होणारा अर्थसंकल्प यावर्षी तब्बल सहा महिने लांबला. त्यानंतरही आयुक्त जी श्रीकांत यांच्या बदलीमुळे अर्थसंकल्पावर चर्चा होऊ शकली नाही. आता प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांच्या प्रयत्नाने महानगरपालिकेचा अर्थसंकल्प उद्या जाहीर होणार आहे. ज्या पोलीस कर्मचाऱ्याकडून अवैध धंदे, गुन्हेगारी कमी करण्याची जबाबदारी असते त्यांच्याकडूनच पैशाच्या मोबदल्यात अवैध धंद्यांना ग्रीन सिग्नल मिळत असेल तर वाढत जाणारी गुन्हेगारी कमी होणार कशी, हा प्रश्न समोर आला आहे. अर्धापूर पोलीस ठाण्यातील जमादार मोहम्मद मजूर मोहम्मद जाफर याने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत पत्त्यांचा क्लब चालू ठेवण्यासाठी तक्रारदाराकडून तीन हजार रुपयांची लाच मागितली होती. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून जमादारास तीन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले.
नांदेड शहरातील वाहतुकीवर पोलीस अधीक्षक कार्यालयातील नियंत्रण कक्ष नजर ठेवत असते. या कक्षातून ध्वनिक्षेपकाद्वारे शहरातील वाहतूक पोलिसांना सूचना दिल्या जातात. शहरातील विविध चौकामध्ये असलेल्या सिग्नलवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात. वाहतूक पोलिसांच्या समोरून अनेक वेळा सिग्नल तोडणारे तसेच टिबल सीट जाणारे, त्याचबरोबर फ्रंट सीट ऑटो प्रवासी देखील वाहतूक करत असतात. परंतु वाहतूक पोलिसांचे त्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष असते. एवढेच नाही तर नियंत्रण कक्षातून देण्यात येणाऱ्या सूचनांना देखील ते डावलत असतात. भोकर शहरातील प्रफुल्ल नगरमधील रहिवासी यशोदाबाई गोपाळराव गायकवाड यांचे अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. पत्रकार शिवाजी गायकवाड यांच्या त्या मातोश्री होत. त्यांच्या पश्चात पती, तीन मुले, तीन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उमरी परिसरात अवैध वाळू उपसा करणाऱ्या नऊ जणांवर गुन्हे दाखल. जिल्हा परिषदेमध्ये आज स्वच्छताविषयक आढावा बैठक. नायगाव तालुक्यातील बरबडा येथील रामदास आलमवाड या शेतकऱ्याची नापिकीला कंटाळून आत्महत्या. आज असणारे काही वाढदिवस: चंद्रकांत गवळी, युवराज जाधव, श्रीनिवास चिंचाळकर, शैलेंद्र डोईफोडे, संकेत शिंदे, वीणा जोशी, मानसी चव्हाण, सुजेता जैन, संजय राऊत या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महापालिकेकडून ठोस उपाययोजनांची आवश्यकता. खंडणी मागणारा पोलीस जमादार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. नियंत्रण कक्षाच्या सूचनांना डावलून वाहतूक पोलिसांचे कार्य. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.